नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
जलसंपदा विभागाच्या बैठकीत सिंचनाच्या प्रमुख मागण्यांकडे वेधले लक्ष. जलसंपदा विभागाच्या ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प, विष्णुपुरी प्रकल्प, पूर्णा प्रकल्प कालवा सल्लागार समितीची बैठक छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत मी डेरला विष्णुपुरी प्रकल्प, पैनगंगा नदीपात्रात सोडण्यात येणारे पाणी, येलदरी कालवा आणि हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष याबाबत प्रश्न उपस्थित करून तात्काळ हे पूर्ण करावेत अशी मागणी केली. नांदेड जिल्ह्यातील डेरला लिफ्ट प्रकल्पासाठी बारा वर्षापूर्वी पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च केले व कंत्राटदारांनी सर्व पैसे उचलून घेतले, पण अद्यापपर्यंत या भागातील शेतकऱ्यांना पाण्याचा एक थेंबही मिळालेला नाही. याबाबत प्रश्न उपस्थित करून मंत्री महोदयांचे लक्ष वेधले. तसेच विष्णुपुरी प्रकल्पातून शेतकऱ्यांना शेतीसाठी चार वेळा पाणी सोडण्यात यावे. पैनगंगा नदीमध्ये पिण्याच्या पाण्याची यापूर्वी करण्यात आलेली तरतूद अपुरी आहे. उन्हाळ्यात नदीकाठच्या गावांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. त्यामुळे ही पाण्याची तरतूद आता एक पूर्णांक पंचवीस वरून दोन टी एम सी करण्यात यावी व फेब्रुवारी व मे महिन्यात उनकेश्वरपर्यंत पाणी सोडण्यात यावं. पैनगंगा नदीवर मंजूर झालेले सात बंधारे लवकरात लवकर पूर्ण करावेत अशी मागणी केल्यानंतर माननीय मंत्री महोदय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही मागणी मान्य करत हे सातही बंधारे येत्या दोन वर्षात पूर्ण करून यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं ते म्हणाले. हिंगोली जिल्ह्यातील येलदरी धरणातून कालवा काढून जास्तीत जास्त लाभ हा हिंगोली, सेनगाव तालुक्यांना व्हावा यासाठी मंजुरी देण्यात आली होती आणि याबाबतचे जे सर्वेक्षण करण्यात येणार होतं ते पूर्ण करण्यात यावे. तसेच हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष भरून काढण्यासाठी मंजूर करण्यात आलेले तीनशे कोटी रुपये तात्काळ देण्यात यावेत. पैनगंगा नदीतून जाणाऱ्या डाव्या व उजव्या कालव्यांची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.